सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांच्या नेतृत्वाखाली वयोश्री योजनेचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ देण्यासाठी विशेष प्रयत्न. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यां तसेच महायुती सरकारने सुरू केलेल्या वयोश्री योजनेच्या माध्यमातून पासष्ट वर्षावरील वृद्धांना आवश्यक आर्थिक आणि शारीरिक मदत देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. या योजनेअंतर्गत वृद्ध पुरुष आणि महिलांना श्रवणयंत्र, चष्मा, आधारासाठी स्टिक यासारख्या आवश्यक साधनांचे वितरण करण्यात येणार आहे. तसेच या साधनांसाठी वर्षातून तीन हजार रुपयापर्यंत आर्थिक मदतही मिळणार आहे. या योजनेचा सर्वाधिक फायदा मतदारसंघातील वृद्ध नागरिकांना मिळावा यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न करण्याचे आवाहन केले आहे. संतोष भोईर यांनी असे सांगितले की या योजनेचा लाभ घेण्यासाठी योग्य पात्रता असणाऱ्या नागरिकांना नोंदणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी शिवसेना कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन वृद्धांना मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रत्येक पात्र व्यक्तीपर्यंत योजनेची माहिती पोहोचून त्यांना लागणाऱ्या साध साधनांचे वितरण वेळेत होईल याची काळजी घेतली जाणार आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावातील वृद्धांच्या नोंदणी प्रक्रियेसाठी विशेष शिबिरे आयोजित करण्याची योजना आखली आहे. या शिबिरांमध्ये डॉक्टरांच्या उपस्थितीत श्रवणयंत्र, चष्मा आणि आधारासाठी स्टिक यासारख्या आवश्यक वस्तू वस्तूंची तपासणी आणि वितरण करण्यात येणार आहे. तसेच वृद्धांच्या आर्थिक मदतीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सुद्धा सुलभ करण्यात येईल. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त वृद्ध नागरिकांपर्यंत पोहोचवावा आणि कुणीही वंचित राहू नये यासाठी शिवसेना कार्यकर्त्यांनी संपूर्ण मतदारसंघात कामाला सुरुवात केली आहे. या योजनेद्वारे वृद्धांना दिलासा मिळेल आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडेल असे संतोष भोईर यांनी सांगितले. महायुती सरकारच्या या महत्त्वपूर्ण योजनेचा लाभ जास्तीत जास्त वृद्धापर्यंत पोहोचून त्यांना आधार देणे हे शिवसेना कार्यकर्त्यांचे प्रमुख उद्दिष्ट आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी महायुती सरकारच्या माध्यमातून राज्यामध्ये पासष्ट वयाच्या पुढच्या वयोवृद्धांसाठी जी वयोश्री योजना आणलेली आहे, त्याच्यामध्ये वयोवृद्ध महिला असतील, वयोवृद्ध वृद्ध असतील, यांसाठी जी वयोश्री योजना जी आणलेली आहे, म्हणजे वृद्धापकाळामध्ये त्यांना अडचणी ज्या भेडसावतात त्यामध्ये श्रवणयंत्र असेल किंवा आधारची स्टिक असेल, त्याच्यानंतर चष्मा असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून त्यांना ह्या गोष्टी त्यांना खरेदी करायच्या असतील तर कुठेही त्यांना कसरत करावी लागते किंवा वृद्धापकाळामध्ये त्यांच्याकडे ती खिसे रिकामे असतात, त्यांना कोण मदत करत नाही. अशा परिस्थितीमध्ये वयोश्री योजनेच्या माध्यमातून वर्षाला त्यांना तीन हजार रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत. माझी सर्व या ठिकाणी वृद्धांना विनंती आहे का आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी आणलेली जी वयोश्री योजना आहे त्या वयोश्री योजनेसाठी तहसील कार्यालयामध्ये नावं नोंदणी करून ह्या योजनेचा जास्तीत जास्त सगळ्यांना फायदा व्हावा म्हणून तमाम या मतदारसंघामधल्या शिवसेना, युवासेना, महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की वयोश्री योजना मिळण्यासाठी आपण या साऱ्यांना वृद्धांना आपण मदत कराल आणि जास्तीत जास्त निधी या आपल्या मतदारसंघामध्ये खर्च होण्यासाठी जी आपल्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सगळे कार्यकर्ते या योजनेचा सगळ्या वृद्धांना लाभ मिळवून देतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.